त्रिपुरारी पौर्णिमा आणि गुरु नानक जयंतीच्या शुभ संधीवर अक्कलकोटमधल्या श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात आज भक्तांची मोठी गर्दी झाली आहे. हजारो स्वामी भक्त दर्शनासाठी दाखल झालेत. पुणे, दौंड, मालेगाव, बार्शी, पंढरपूर, भोर आणि कर्जतसह राज्यभरातनं येणाऱ्या दिंडी आणि पालखी सोहळ्यांमुळे मंदिर परिसर भक्तिमय झाला आहे. त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त आज वटवृक्ष मंदिरात विशेष धार्मिक कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात आलंय. स्वामी भक्तांची वाढती गर्दी लक्षात घेऊन मंदिर पहाटे तीन वाजता उघडण्यात येणार आहे. पहाटे चार वाजता श्री स्वामी समर्थांची काकड आरती, दुपारी साडे अकरा वाजता नैवेद्य आरती आणि रात्री आठ ते पावणे नऊ ह्या वेळेत शेजारती संपन्न होईल. मंदिर समितीने सर्व भक्तांसाठी दर्शन आणि भोजन व्यवस्था केली आहे. पर परगावातून येणाऱ्या दिंडी आणि पालखीसोबतच्या भक्तांना देव देवस्थानच्या मैंदर्गी गाणगापूर रोडवरच्या भक्तनिवास भोजन कक्षात दुपारी बारा ते तीन ह्या वेळेत भोजन प्रसादाची महासोय करण्यात आली आहे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्याला सर्वांना माहीतच आहे की आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये त्रिपुरारी पौर्णिमेचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे आणि याच दिवसाचं औचित्य साधून या श्री वटवृक्ष स्वामी समर्थ मंदिरामध्ये, जे की लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असलेलं हे मंदिर आहे, या मंदिरामध्ये सालाबादप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात त्रिपुरारी पौर्णिमेचा उत्सव साजरा करण्यात येणार आहे. त्यासाठी पहाटे तीन वाजता भक्तांची गर्दी पाहता पहाटे तीन वाजता हे मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात येणार असून पहाटे पाचला होणारी काकड आरती ही चार वाजता होईल आणि त्यानंतर पुन्हा स्वामी भक्तांच्या दर्शनासाठी मंदिर खुले करण्यात येईल. आणि नित्यनियमाने जे रोज सकाळी साडेसात ते साडेनऊ या वेळेमध्ये जे अभिषेक होतात ते अभिषेक स्वामी भक्तांचं दर्शन सुलभ होण्यासाठी ते देखील बंद करण्यात येऊन त्या ठिकाणी जे स्वामी भक्त पावती करतील अभिषेकाची त्यांना तात्काळ प्रसाद देण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच पारंपरिक पद्धतीने दुपारी साडे अकरा वाजता महाराजांची नैवेद्य आरती होईल आणि नैवेद्य आरतीनंतर पुन्हा दर्शनासाठी मंदिर खुलं राहील आणि संध्याकाळी सात वाजेपर्यंत पौर्णिमा असल्यामुळं या दरम्यान लाखो स्वामी भक्त, हजारो स्वामी भक्त या ठिकाणी स्वामींचं दर्शन घेण्यासाठी येणार आहेत. त्यामध्ये काही पालख्या, दिंड्या पायी चालत येणाऱ्या येणार आहेत. त्यामध्ये मुंबईहून असेल, पुण्याहून असेल, मालेगावहून असेल, नाशिक असेल, बार्शी असेल, पंढरपूर असेल, मसले चौधरी असेल, या ठिकाणीवरून पायी चालत दिंडी पालखी सोहळा या ठिकाणी येणार आहेत. त्या पालखी सोहळ्याचं देखील भोजन प्रसादाची आणि पालखी ठेवण्याची व्यवस्था देखील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या मैंदर्गी गाणगापूर रोडवरील भक्तनिवास येथे करण्यात आलेले आहे. तसेच येणाऱ्या सर्व स्वामी भक्तांना भोजन प्रसादाची सोय देखील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या वतीने दुपारी बारा ते तीन या वेळेमध्ये करण्यात आलेले आहे. तरी या सर्व सेवेचा आणि उपक्रमाचा लाभ घेऊन स्वामींचं दर्शन घेऊन आपलं जीवन कृतार्थ करून घ्यावं. श्री स्वामी समर्थ.